राष्ट्रपिता महात्मा गांधीजी एकमेव असा महात्मा आहे जो यायच्या गचाट्यात नाही सापडला दंगल घडवायच्या आहे. अरे, शिवाजी महाराजांच्या नावावर दंगल घडवली, प्रभू श्री रामचंद्रांच्या नावावर या लोकांनी दंगल घडवली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर दंगल घडवली, पण राष्ट्रपिता महात्मा गांधी याच्या गचाट्यात नाही सापडले. कारण गांधी हा असा एकमेव नेता आहे का ज्याच्या नावावर तुम्ही मतही मागायला गेलं तर देत नाही लोक तुम्हाला. गांधीला विकताच नाही आलं तुम्हाला. गांधी कोणत्या जातीचे असं बरं, गांधींची जेव्हा विटंबना केली जाते, सगळ्यात जास्त विटंबना राष्ट्रपिता महात्मा गांधींची होते. बरं, गांधींची जेव्हा विटंबना होते, कोणता धर्म रस्त्यावर येते काय? नाही. आमच्या धर्माच्या महापुरुषावर विटंबना झाली बा, आला एखादा धर्म, एखादी जात रस्त्यावर आली? नाही आली. काऊन? तर राष्ट्रपिता महात्मा गांधी हा राष्ट्रीय स्तरावरचा नेता होता जो यांना जातीमध्ये वाटता आला नाही. यांनी बाबासाहेब आंबेडकरांना जातीमध्ये वाटलं, यांनी शिवाजी महाराजांना जातीमध्ये वाटलं, पण राष्ट्रपिता महात्मा गांधींना जातीमध्ये यांना वाटता वाटता आलं नाही. अरे, तुम्ही बदनाम करत गेले पण तो बदनाम झाला नाही. तुम्ही बदनाम करत गेले पण तो बदनाम झाला नाही. त्याच्या बाजूने रस्त्यावर कुठला धर्मही आला नाही. की तुम्ही बदनाम करत गेले पण तो बदनाम झाला नाही. त्याच्या बाजूने रस्त्यावर कुठला धर्मही आला नाही. त्याचे पुतळे फोडल्या गेले, त्याची मूर्ती जाळल्या गेली आणि फेसबुक ट्विटरवरती त्याची धिंडही काढल्या गेली, पण तुम्हाला दंगलीसाठी कधीच त्याची जात सापडली नाही. म्हणून गांधीवर कधीच कुठली दंगल घडली नाही. अरे, हिरव्या निळ्या भगव्याच्या तो वादातही अडकला नाही. तिरंग्या विना गांधी कधी कुठेच झळकला नाही. जय शिवराय जय भीमराय असा त्याचा जयघोषही झाला नाही, कारण मतासाठी गांधी कधीच विकता आला नाही. आता गांधी हजारदा मारल्या जाते सर, गांधी आता हजारदा मारल्या जाते, पण कोणी तक्रार करत नाही. अबे, हजार गोडसे झाले तरी गांधी मरत नाही, हजार गोडसे झाले तरी गांधी मरत नाही. लक्षात ठेवा, हे आपल्याला जागरूकता आपल्या समाजामध्ये निर्माण करावी लागेल.